ajitpawar यांच्यावर भाजप आमदार नाराज असल्यानं अमित शाहांकडे तक्रार करण्यात आल्याचं कळतंय. अजित पवारांच्या कुरघोड्यांना रोखा असं भाजप आमदारांनी अमित शहा यांना साकडं घातल्याची माहिती मिळते. भाजप पदाधिकाऱ्यांच्या विरोधकांना ajitpawar ताकद देत असल्याची तक्रार अमित शाहांकडे करण्यात आली आहे. तर पक्षासाठी काम करत राहा आणि घाबरू नका असं अमित शहांनी कार्यकर्त्यांना सल्ला दिल्याचं कळतंय.
पक्षाच्या बैठकीमध्ये पक्षाच्या नेतृत्वाकडे बोलत असताना प्रत्येकजण आपापल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना एक आत्मविश्वास देण्यासाठी बोलत असतो. जसं अनेक वेळेला अजितदादा किंवा मी बोलत असतो, एकनाथराव शिंदे बोलत असतात, त्यांचे सहकारी बोलत असतात, देवेंद्रजी बोलत असतात, पण व्यापक अर्थाने आम्ही सगळेजण सोबत काम करणार आहोत.
असं कुठलीही गोष्ट माझ्या नजरेस आली नाही, घडल्याचं मला माहीत नाही, घडली असेल असं मला वाटत नाही.
भाजपा मुख्य कंपनी आहे आणि बाकी या दोन सबसिडरी कंपनी आहेत, एकनाथ शिंदे आणि अ, अजित पवार. या शेअर बाजारामध्ये नवीन कंपन्या ज्या टाकल्या, आता अमित शहाच्याच कंपन्या आहेत त्या. मालकी हक्क अमित शहाकडे आहे, एकनाथ शिंदे प्रायव्हेट लिमिटेड आणि ajitpawar private limited.